नमस्कार मित्रांनो, मी Sushant Rane तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Simple आयुष्य. मित्रांनो, मी कोणी राजकीय विश्लेषक नाही किंवा रोज राजकारणावरती भाष्य करणे आणि तासन तास टी व्हीवर बातम्या लावून बघणे हे देखील मी करत नाही. मी एक सामान्य माणूस आहे ज्याला हे माहिती आहे की त्यालाच त्याची रो रोजीरोटी कमवायची आहे. त्याचा संघर्ष हा त्याच्या स्वतःचा आहे आणि त्यावेळेला कोणताही राजकीय नेता, कोणताही राजकीय पक्ष तिथे येत नाही. त्याची मदत त्याला स्वतःलाच करायची आहे किंवा मग मित्रपरिवार, फॅमिली यांच्याकडनं मदत घ्यायची आहे. पण तरीही आज एक सामान्य मतदार याच्या नजरेतून मला सध्या झालेल्या विधानसभेच्या निवडणूक विश्लेष निकालांचे विश्लेषण करायला आवडेल. काही ठळक मुद्दे मला इथे मांडावेसे वाटतात, कारण एक सामान्य मतदार म्हणून ते मुद्दे मला आवडले आणि त्याच मुद्द्यांवरती मी मतं दिली. सर्वात पहिला मुद्दा म्हणजे लाडकी बहीण योजना. राज्यात जवळजवळ तीन करोड चौतीस लाख पुरुष मतदारांनी आपला हक्क बजावला आणि त्याच वेळेला तीन करोड सहा लाख महिला मतदारांनी सुद्धा आपला हक्क बजावला. पण इथे बघायला गेलं तर लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत सहा टक्के महिला मतदार वाढल्या. आता या सहा टक्के म्हणजे किती होतात माहिती आहे? तर जवळजवळ अठरा लाख. आणि याचा थेट संबंध लागतो तो निकालांवर, कारण लोकसभेत महायुतीला महाविकास आघाडीपेक्षा एक पॉईंट दोन टक्क्यांनी कमी वोट शेअर मिळाला होता. आता हे एक पॉईंट दोन टक्के म्हणजे सहा लाख मतांचा फरक आणि इथे तर जवळजवळ अठरा लाख महिलांनी मतदान केलंय. राज्यात अडीच करोड महिलांनी लाडक्या बहिणीसाठी अर्ज केले आणि त्यापैकी दोन करोड चाळीस लाख महिलांना या योजनेचे पाच हप्ते मिळाले सुद्धा. आणि या पाच हप्त्यांची एकूण रक्कम किती होते माहिती आहे? सात हजार पाचशे रुपये. शहरी महिलांसाठी दीड हजार रुपये महिन्याला म्हणजे काहीच नाही. त्यांच्यासाठी तो त्यांचा पार्लरचा खर्च किंवा एखाद्या किटी पार्टीचा खर्च. पण ग्रामीण भागात जिथे महिन्याचं उत्पन्नच पंधरा हजार रुपये आहे, तिथे दीड हजार रुपये म्हणजे दहा टक्के उत्पन्नाचा स्रोत. मागचा एक दीड महिना मी गावालाच होतो आणि या योजनेचा काय इम्पॅक्ट पडलाय महिलांवर ते मी जवळून बघितलंय. अगदी दिवाळीच्या सणात ज्यांना स्वतःसाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी काही ना काहीतरी गोष्ट घ्यायची होती, मग कोणाला औषधं घ्यायची होती, मुलांसाठी नवीन कपडे घ्यायचे होते, फाटकी जुनी झाली चप्पल टाकून नवीन चप्पल घ्यायची होती, त्या सर्व महिलांना या पैशाचा उपयोग झाला. आतापर्यंत मतदानाला जाताना महिला या फक्त आणि फक्त पुरुषांचं ऐकून मतदान करत होत्या, पण यावेळेला चित्र उलटं होतं. या मत यावेळेला मतदानाला जाण्यासाठी आणि जाताना सॉरी त्या आपल्या भावासाठी उतरल्या होत्या आणि त्या आपल्या भावांना मत देत होत्या.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा येतो तो हिंदू एकीकरणाचा. एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे या घोषणांनी फार मोठं काम केलं. कोणी काहीही म्हणा, पण हिंदूंच्या मनात हिंदूंबद्दल आत्मीयता जागवण्याचं आणि स्वाभिमान जागवण्याचं जर कोणी काम केलं असेल तर ते बी जे पीने केलं. आणि मग त्यात मला अगदी एकोणीसशे नव्वदच्या दशकात दिलेली घोषणा सुद्धा आठवते की गर्व से कहो हम हिंदू है. हिंदूंवरती आजपर्यंत कोणकोणत्या जातीने किती अत्याचार केले हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि लोकसभेच्या निवडणुकीनंतर कुठेतरी हिंदू घाबरला होता. हजारो वर्षात जे जमलं नाही ते ह्या वेळेला केलं गेलं. प्रभू रामचंद्रांचं भव्य दिव्य मंदिर या देशात उभारलं गेलं आणि त्याच मतदारसंघात बीजेपी हरली. ही गोष्ट कुठेतरी लाजिरवाणी होती, मनाला टोचणारी होती. पुन्हा एकदा सांगतो, मला कोणत्याही धर्माबद्दल राग नाही, पण मला माझ्या धर्माचा अभिमान मात्र नक्कीच आहे. आणि हीच गोष्ट ह्या वेळेला मतदारांनी हेरली. मग तो हिंदू मराठा असो, ओबीसी असो किंवा कोणत्याही उपजातीतला असो, ह्या निवडणुकीत तो फक्त आणि फक्त हिंदूच होता. आणि या हिंदू एकीकरणाचे सर्वात मोठे श्रेय देतो मी श्रीयुत माननीय उद्धव ठाकरेंना. या निवडणुकीत आतापर्यंत म्हणा महाराष्ट्रात हिंदुत्वाचा झेंडा फक्त आणि फक्त शिवसेनेने हाती घेतला होता आणि तो झेंडा त्यांनी खाली ठेवल्यावर तो झेंडा उचलला एकनाथ शिंदे आणि बीजेपीने आणि तो उचलून धरला. असो, आता तरी माननीय उद्धव साहेब ठाकरेंना त्यांची चूक कळली असावी. पुढचा महत्त्वाचा फॅक्टर होता तो म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट. महाविकास आघाडी कितीही गळा काढून रडली की आमचे प्रोजेक्ट गुजरातला पळवले, गुजरातला पळवले, तरी त्यात किती सत्य आहे हे सुजाण मतदारांना माहीत आहे. सगळी संकटं येऊन सुद्धा समृद्धी महामार्ग, कोस्टल रोड आणि मेट्रो यांच्यासारखे प्रोजेक्ट महायुतीने जवळजवळ पूर्णत्वास नेले. आज जो माणूस शहरात ट्रॅव्हल करतोय ना, त्याला माहिती आहे की ट्रॅफिकचा किती त्रास होतोय. मुंबईत सरासरी ट्रॅव्हलिंग टाईम हा दिवसाला दोन तास आहे, म्हणजे चोवीस तासातले दोन तास म्हणजे दहा टक्क्यापेक्षा जास्त वेळ मुंबईकर प्रवासात घालवतोय. आणि हाच वेळ कमी करावा याचं प्लॅनिंग आणि एक्झिक्युशन देवेंद्र फडणवीस नावाचा माणूस दोन हजार चौदा साली सत्तेत आल्यापासून करतोय. माझी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, ज्या पद्धतीने समृद्धी महामार्ग बनवला गेला त्याच पद्धतीने त्याच तडपेने मुंबई गोवा महामार्गाचे कामही पूर्णत्वास न्यावे. आणि ते जर नाही नेले तर तुम्हाला डोक्यावर घेणारा मतदार कधी तुम्हाला पायाखाली घेईल याची पुरेशी कल्पना तुम्हाला आहे.
तिसरा महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे लीडरशिप आणि कोऑर्डिनेशनचा. महायुतीमध्ये ज्या प्रमाणात लीडरशिप आणि कोऑर्डिनेशन दिसलं ते महाविकास आघाडीमध्ये अजिबात दिसलं नाही. मलाच मुख्यमंत्री बनवा हा माननीय श्री उद्धव साहेब ठाकरे यांचा अट्टाहास पूर्ण आघाडीला घेऊन डुबला. हे म्हणजे आमच्या लहानपणी माझी बॅट तर मीच पहिली बॅटिंग करणार असं झालं. महाविकास आघाडी कुठेही एका टीमसारखी लढताना दिसलीच नाही. शेवटपर्यंत ते एकमेकांच्या चुका काढण्यातच मग्न होते. याच्या कंप्लीट विरुद्ध महायुती. या पद्धा पद्धतीने त्यांनी मतदारसंघ वाटून घेतले आणि प्रचाराला सुरुवात केली. ती पद्धत खरंच वाखाणण्यासारखी होती. ही निवडणूक खरं तर मोदी फॅक्टरवर नव्हतीच, पण तरीही पंतप्रधान मोदींनी दहा सभा महाराष्ट्रात घेतल्या. या उलट माननीय श्री राहुल गांधी साहेब फक्त चार सभा घेतल्या आणि माननीय उद्धव साहेब ठाकरे हे फक्त आपल्याच आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये सभा घेण्यात मशगूल होते. आणि आपलं हेलिकॉप्टर चेक केलं म्हणजे आपल्यावर काय मोठा अन्याय केला या रडगाण्याची टेप ते पूर्ण दुनियेमध्ये वाजवत होते. ज्या पद्धतीने महायुतीने बूथ लेवल मॅनेजमेंट केलंय ना, आणि त्यातल्या त्यात सर्वात जास्त बीजेपीने, ती गोष्ट खरंच वाखाणण्यासारखी आहे. मोठा भाऊ आर एस एस, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, दरवेळेप्रमाणे ह्या वेळेला देखील त्यांच्या मदतीला धावून आला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही एक अशी एक संघटना आहे ना ज्याचं अस्तित्व तुम्ही नाकारू शकत नाही. कुठेही स्वतःचा उदो उदो नाही, मोर्चा नाही, केलेल्या कामाचं ॲडव्हर्टाइजमेंट तर बिलकुल नाही. पण जेव्हा जेव्हा देशावर, या राज्यावर, या शहरावर संकट येतं तेव्हा सर्वात पहिला धावून जाणारा माणूस हा संघाचा स्वयंसेवक असतो आणि ही गोष्ट कोणीच नाकारू शकत नाही. आणि हाच स्वयंसेवक दरवेळेला दरवेळेप्रमाणे ह्या वेळेला देखील बीजेपीच्या मदतीला धावून आला. अजूनही बरेचसे मुद्दे इथे मांडू शकतो, पण थोडक्यात आटोपतोय. शेवटी निवडणुका काय, कोणतरी जिंकणार कोणतरी हरणार. कोणताही पक्ष संपत नसतो. तो पुन्हा कामाला लागला तर पुन्हा नवीन भरारी घेऊन उभा राहू शकतो. फक्त आपण केलेल्या कामांची सॉरी आपण केलेल्या चुकांची कारणीमीमांसा करून, म्हणजे प्रॉपर रूट कॉज अनालिसिस करून त्यावर त्वरित ॲक्शन घ्यावी लागते. उगाच आपलं ई व्ही एम खराब होतं, ई व्ही एममध्ये घोटाळा, बडबडण्यात अर्थ नाही आहे. मी म्हणजेच पक्ष, मी सांगेन ती पूर्व दिशा, हा ॲटिट्यूड चालणार नाही आणि मतदार तो चालवून घेणार नाही. एक सामान्य मतदार आणि या देशाचा नागरिक म्हणून मला काय अपेक्षित आहे तर शुद्ध हवा, शुद्ध पाणी, एक चांगली जीवनशैली आणि हो, एक गॅरंटी की माझा येणारा भविष्यकाळ हा नक्कीच सुखद असेल. आणि तो केवळ माझ्यासाठी नाही तर माझ्या मुलांसाठी देखील. पुन्हा एकदा सांगतो, जो निवडून आला तो माझा उमेदवार आणि जे निवडून आलं ते माझं सरकार. मग कदाचित त्यांना मी मत दिलं असेल किंवा नसेल, पण आता त्यांनी माझ्यासाठी काम केलं पाहिजे आणि मी देखील माझे हक्क त्यांच्यासमोर मांडले पाहिजेत. आणि हे हक्क मांडताना सुजाण पद्धतीने मांडूया. परवाच माझा एक मित्र भेटला, तो एका राजकीय व्यक्तीसाठी काम करतो. बोलता बोलता विषय निघाला आणि मग त्याने मला आतली गोष्ट सांगितली की ती राजकीय व्यक्ती वर्षाला चार करोड रुपये देते आपल्या मतदारसंघात. कशासाठी माहिती आहे? विकास कामांसाठी अजिबात नाही. तर काय, आज इकडे पूजा आहे, तिकडे उपास आहे, तिकडे उत्सव आहे, पाच पन्नास लोक शिर्डीला पायी चालत जात आहेत, कुठेतरी भंडारा ठेवलाय, सार्वजनिक गणेशोत्सव, सार्वजनिक देवी यांच्यासाठीच्या देणग्या आहेत या. अरे कुठे चाललोय आपण? या गोष्टींसाठी लोकप्रतिनिधींकडनं पैसे मागायचे आणि तेही आपलेच. हा, मागायचे असतील तर विकासासाठी मागा ना. त्यांना सांगा आम्हाला खड्डे मुक्त रस्ते हवेत, मला रस्त्यावर चालायला जागा हवी आहे, त्या फुटपाथवर मी चालला पाहिजे, तिथे फेरीवाला बसला नाही पाहिजे. मला माझ्या राहायच्या ठिकाणापासून काही अंतरावर हॉस्पिटल हवंय आणि ते देखील सरकारी, जिथे कमी पैशात माझ्यावर चांगल्यात चांगला उपचार होईल. मला शाळा हवी आहे, ती देखील सरकारी, जिथे कमी पैशात माझं मूल शिकेल आणि तेही उत्तमरित्या. म्हणजे महिन्याला मी जे दहा हजार रुपये प्रायव्हेट शाळांसाठी मोजतोय ना, ते माझे पैसे वाचतील आणि त्या वाचलेल्या पैशातून मी माझ्या देवावर पैसे खर्च करेन. मला पब्लिक ट्रान्सपोर्ट चांगलं हवंय, जेणेकरून मला रोज कार आणि बाईकने जाताना माझ्या खिशातला पैसा खर्च नाही करायचा आहे. एवढं चांगलं पब्लिक ट्रान्सपोर्ट, तेवढं कमी प्रदूषण आणि तेवढा जास्त ऑक्सिजन माझ्या शरीराला मिळेल आणि एक सदृढ सदृढ आयुष्य मी काही वर्ष अजून जास्त जगेन. का नाही मागत आपण या सगळ्या गोष्टी लोकप्रतिनिधींकडे? आपण त्यांना कशाला बोलवणार तर बिल्डिंगच्या पूजेसाठी, आणि वरतून त्यांनाच हार घालणार आणि त्यांनाच तुरे देऊन त्यांचा सत्कार करणार. अरे राजे नाही आहेत ते या देशाचे, तो साधा नगरसेवक आहे. आणि नगरसेवक म्हणजे सेवक, सेवा देणारा. नगर म्हणजे नळ, गटार, रस्ते यांचं चांगल्या पद्धतीने नियोजन त्याने केलं पाहिजे. मग रस्त्यावर खड्डा दिसला तर पहिलं तुमच्या नगरसेवकाला विचारा, पकडा त्याला, जाब विचारा. पण इथपर्यंत आमच्या बुद्धीची मजल जाईल तर ना, कारण कोणत्याही गोष्टीवर मुद्देसूद बोलणं आम्हाला कोणी शिकवलंच नाही. आणि जर शिकवलं तर मी का बोलू, मी बोलून का वाईट होऊ, दुसरा कोणीतरी बोलेल. शिवाजी जन्मावा पण शेजारच्या घरात, हीच आमची मानसिकता आहे. आणि म्हणूनच हे राजकारणी आपलं पोट भरतायत. मित्रांनो, आता तरी जागे व्हा. पुन्हा एकदा सांगतो, मी कोणत्याही राजकीय पक्षाचा नाही.
कोणत्याही घराण्याला मी बांधून घेतलेलं नाहीये. जो चांगलं काम करणार तो माझा पक्ष, जो माझं जीवन सुखी करणार, मला शुद्ध हवा, शुद्ध पाणी, कमी ट्रॅफिक, उत्तम आरोग्य सुविधा, माझ्या मुलांना चांगलं शिक्षण, त्यांना व्यवसायातल्या चांगल्या चांगल्या नवनवीन संधी जो देणार तो माझा आमदार, तो माझा खासदार, तो माझा नगरसेवक. मित्रांनो, विचारांची ज्योत ही एका काडीतून पेटते. एक एक काडी एकत्र येऊन थोडासा कुठेतरी मग धूर दिसायला लागतो. हळूहळू जशी हवा येणार तशी धग दिसायला लागते आणि मग त्याचं रूपांतर आगीत होतं आणि त्या आगीचं रूपांतर वणव्यात होतं. पण हा वणवा पेटण्यासाठी ती एक काडी महत्वाची असते. या यूट्यूबच्या माध्यमातून जर ती एक काडी मी असेल ना, तर मला नक्कीच अभिमान आहे माझा. तुम्हाला काय वाटतं? आरशात बघितल्यावर स्वतःवर अभिमान वाटतो का? या प्रश्नाचं उत्तर तुम्हीच चांगल्या प्रकारे देऊ शकता. धन्यवाद. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या विषयांवर मी बोलावं असं तुम्हाला वाटत असेल तर नक्की तुमचं मत मला नक्की कळवा कमेंटमध्ये लिहून, आणि असंच प्रेम राहू द्या.